मातरम सोशल मीडिया परिवार. तर हा व्हिडिओ खास त्या लोकांसाठी बनवित आहे मी की काही लोक अशी असतात समाजामध्ये की ती एक आकस भावनेने म्हणा किंवा दुश्मनी पोटी म्हणा किंवा इतर कुठल्याही वेगळ्या कारणामुळे एखाद्या व्यक्तीवर खोटे गुन्हे दाखल करतात. तर अशा लोकांसाठी हा व्हिडिओ आहे की आता जे एक जुलैपासून नवीन कायदे बदललेले आहेत, त्या बदललेल्या कायद्यानुसार अशा प्रकारे जी लोकं खोटे गुन्हे दाखल करतात त्या लोकांवर कुठल्या प्रकारची कारवाई होऊ शकते, ह्या संदर्भातलं प्रबोधन करण्यासाठी आणि जनजागृती करण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवित आहे. तर आधी जे कायदे होते त्यानुसार सुद्धा त्या कायद्यातसुद्धा अशा खोट्या गुन्ह्यावर कारवाई करण्याची तरतूद होती. परंतु जे आता नवीन कायदे झा आलेले आहेत एक जुलैपासून भारतीय नागरिक सुरक्षा संहिता ह्यानुसार सेक्शन वन सेवन्टी थ्रीनुसार अशा खोटे गुन्हे दाखल करणाऱ्या लोकांवर कारवाई होऊ शकते. तर बघा, जर एखाद्या व्यक्तीने एखाद्या व्यक्तीवर खोटा गुन्हा दाखल केला आणि जो खोटा दाखल केलेला गुन्हा गुन्ह्याची सजा जर सात वर्षापासून तर ते दहा वर्षापर्यंतचं असेल तर त्याच्यावर कारवाई झाली तर ती कुठल्या पद्धतीने होऊ शकते. तर अशा प्रकारे जर तुमच्यावर समजा कोणी खोटा गुन्हा दाखल केला की ज्याच्यामध्ये शिक्षेची तरतूद ही सात वर्षापासून दहा वर्षापर्यंत असेल, तर अशा खोटा गुन्हा दाखल झाल्यानंतर तुम्ही तुमच्या बाबतीतले सर्व पुरावे घेऊन, म्हणजे तुम्ही कशा प्रकारे निर्दोष आहात हे सर्व पुरावे घेऊन जे ह्या गुन्ह्याचा तपास करणारे जे पोलीस अधिकारी असतात त्यांना तुम्ही ते सर्व पुरावे देऊ शकता आणि तुमची बाजू मांडू शकता की असं काय कारण आहे की ज्याच्यामुळे तुमच्यावर खोटे गुन्हे दाखल होत आहेत. आणि त्यांना अशी चौकशी चौदा दिवसाची वेळ असते आणि ह्या चौदा दिवसामध्ये ते ह्या दाखल झालेल्या गुन्ह्याची चौकशी करून जो अहवाल आहे आणि रिपोर्ट आहे ते सादर करू शकतात आणि त्यानुसार खोटा गुन्हा दाखल जर झाला असेल, सर्व पुराव्यानिशी जर तपासी अधिकाऱ्याला त्या सर्व गोष्टी पटल्या आणि त्याने सगळं सर्व शहानिशा केली तर उलट पक्षी त्यांच्यावर ज्यांनी खोटा गुन्हा दाखल केलेला आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याचे पूर्ण अधिकार हे त्या तपास अधिकाऱ्याला असतात. तर बघा, जर एखादी सूचना जरी तुम्ही पोलीस अधिकाऱ्यांना खोटी दिली तर त्याच्यावर सुद्धा तुमच्यावर दोनशे सतराप्रमाणे नवीन कायद्यामध्ये जी तरतूद आहे ते दोनशे सतरा सेक्शनप्रमाणे तुमच्यावर भारतीय नागरिक सुरक्षा संहिता ह्या कायद्यानुसार तुमच्यावर कारवाई होऊ शकते. तर तुम्हाला हे सुद्धा माहीत पाहिजे की जर तुम्ही अशा प्रकारे खोटी साक्ष किंवा खोटी तक तक्रार किंवा खोटी सूचना दिली तर पोलिसांना पूर्ण अधिकार असतात तुमच्यावर अशा क दाखल केलेल्या खोट्या गुन्ह्यासंदर्भात खोटी तक्रार आणि खोटी साक्ष संदर्भात तुमच्यावर कारवाई होऊ शकते. आपण असं म्हणतो की एखाद्यावर गुन्हा दाखल केला तर आपली जबाबदारी संपली, आता आपण त्याच्यावर गुन्हा दाखल केला आणि आता तो जेलमध्ये जाणार किंवा त्याला जो हवा तो त्रास होणार. कारण बरेचसे गुन्हे खोटे दाखल कशामुळे करतात, कारण त्यांना काहीतरी म्हणजे ब्लॅकमेल करत असतात किंवा त्यांना काहीतरी राग असतो किंवा त्यांना दुश्मनी असते किंवा इतर दुसरी काही कारणं असतात गुन्हे दाखल करण्याच्या पाठीमागे. तर ही कारणं तुम्ही त्या तपासी अधिकाऱ्याला जर सांगितलीत तर तपासी अधिकारी मात्र ह्या सर्व गोष्टीची शहानिशा करून तुमच्यावर दाखल झालेल्या खोट्या गुन्ह्यासंदर्भात त्या फिर्यादीवरच ॲक्शन कारवाई करण्याचे अधिकार हे त्या तपास अधिकाऱ्याला असतात.
Two zero S in the High Court of Jupiter.
तर दोनशे अठ्ठेचाळीस ए प्रमाणे त्याच्यावर कारवाई होऊ शकते आणि त्याच्यामध्ये पाच वर्षाची सजा आणि दोन वर्ष दोन लाख रुपये पाच वर्षाची सजा आणि दोन लाख रुपये एवढे रक्कम तुम्हाला मोजावी लागू शकते किंवा ह्या दोन्ही स सजा तुम्हाला होऊ शकतात.
In the High Court of Jupiter.
तर जर समजा तुम्ही आरोप तुमच्यावर जे केलेले आरोप आहेत त्याच्यामध्ये सजा दहा वर्ष आणि सात वर्षापेक्षा जास्त असेल तर आणि ती तो गुन्हा तुमच्यावर जर खोटा दाखल झालेला असेल तर तुमच्यावर मात्र दोनशे अठ्ठेचाळीस ब प्रमाणे कारवाई होऊ शकते.
O C O C slash slash civil appellate
जो व्यक्ती खोटा गुन्हा दाखल करतो त्याच्यावर दोनशे अठ्ठेचाळीस ब प्रमाणे नवीन कायद्यानुसार कारवाई होऊ शकते आणि त्याला ज्याने खोटा गुन्हा दाखल केला आहे त्याला दहा वर्षाची सजा दोन लाख रुपयापेक्षा जास्त, म्हणजे ते कोर्टा मान्य कोर्टावर अवलंबून असतं की तुम्हाला दोन लाख दंड, पाच लाख किंवा दहा लाखसुद्धा दंड होऊ शकतो आणि ते मान्य कोर्टावर अवलंबून असतं.
civil appellate L हाँ, हेलो. हाँ हाँ, चूतिया ना. मैं सुनील के ऑफिस से बोल रहा हूँ. मैं ऑफिस से बोल
तर जर एखाद्यावर तुम्ही खोटा गुन्हा दाखल करताय तर मात्र तुमच्यावर दोनशे अठ्ठेचाळीस ब प्रमाणे कारवाई होऊ शकते आणि तुम्हाला ज्या जो गुन्हा तुम्ही खोटा दाखल केला आहे त्या गुन्ह्यात जी सजा आहे त्याच्यापेक्षा जास्त सजा आणि त्याच्यापेक्षा जास्त दंड हा तुम्हाला होऊ शकतो.
हेलो. हाँ, मैं चूतिया के ऑफिस से बोल रहा है क्या? अच्छा, चंदन है ना?
त्याच्याच प्रकारे तुम्हाला माहीत असेल की एखादी जर गुन्हा दाखल झाला तर एक्केचाळीस एची नोटीस तुम्हाला पोलीस अधिकाऱ्यांमार्फत दिली जाते, म्हणजे की तुमचं म्हणणं काय आहे त्या गुन्ह्यासंदर्भात वगैरे मांडण्यासाठी. तर आता ही एक्केचाळीस एची नोटीस नवीन कायद्यानुसार पस्तीस
Sir
section पस्तीस सबसेक्शन तीन ते सहा ह्यानुसार दिली जाते. आणि जर ही नोटीस तुम्ही इग्नोर केली, म्हणजे ह्याला तुम्ही लक्ष नाही दिलं किंवा ह्याच्याकडे तुम्ही दुर्लक्ष केलं तर मात्र तुम्हाला ह्या नोटीसीला उत्तर न दिल्यामुळे किंवा ह्या नोटीसीला तुम्ही सामोरे न गेल्यामुळे त्या तपास अधिकाऱ्याला तुमच्यावर सुद्धा कारवाई करण्याचे म्हणजे अधिकार प्राप्त झालेले आहेत नवीन कायद्यानुसार. तर तुम्हाला जर समजा अशा प्रकारे कुठली नोटीस आली तर तुम्ही त्या नोटीसीकडे दुर्लक्ष करू नका. त्या नोटीसीला तुम्ही तेवढ्याच इम्पॉर्टन्स द्या. त्या तुम्ही त्याला तुमच्या वकिलांशी वगैरे बोला आणि वकिलांचा सल्ला संमत घेऊन तुम्ही ह्या सर्व कायदेशीर प्रक्रियेला सामोरे जा. तर हा व्हिडिओ प्रबोधनासाठी होता. हा व्हिडिओ जनजागृतीसाठी होता. तर तुम्हाला कधी तुमच्यावर कोणी खोटे गुन्हे दाखल झाले तर तुम्ही घाबरू नका, त्याचा सामना करा. कायदेशीररित्या भरपूर तुम्हाला तुमच्या बाजू मांडण्याचे मार्ग आहेत. त्या सर्व बा बाजू जे सर्व मार्ग तुम्ही त्याचा अवलंबन करा आणि तुमची सत्यता ही तुम्ही त्या तपासी अधिकाऱ्याकडे मांडा. तुमची म तुमचं जे काही मत आहे, तुमचे पुरावे आहेत ते सर्व मांडा. नक्कीच तुम्हाला न्याय मिळेल. जय भारत.